येते ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि अमित शहांमध्ये तब्बल पाऊण तास बैठक पार पडते. बैठकीच्या वेळी जे.पी.नड्डा हे सुद्धा तिथं उपस्थित होते. दिल्लीत आता घडामोडींना वेग आलेला आहे. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. रामराजे, एकनाथ शिंदे हे जवळपास पाऊण तासापासून अमित शहांसोबत त्यांची बैठक सुरू आहे. या बैठकीत असं कळतंय की एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जी नाराजी निर्माण झालेली आहे भाजपच्या एकूणच महाराष्ट्रातल्या अप्रोचला घेऊन, त्या संदर्भात ही नाराजी अमित शहांच्या कानावर घालण्यासाठी ही बैठक झाल्याचं समजतंय. पाऊण तास बैठक झाली आहे. बैठकीबाबत काय अपडेट्स आहेत?
बिलकुल विनोद, मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये जे घटना घडली म्हणजे की कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्यात आला आणि आतमधली महायुतीमध्ये जी धुसफूस होती तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आता दिल्लीमध्ये दिसून येतोय. कारण ताबडतोब उद्या खरं तर बिहारमध्ये शपथविधी आहे, पण त्याच्या अगोदरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये दाखल झाले आणि ताबडतोब आल्याबरोबर अमित शाह यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. साधारणतः 45 ते 50 मिनिटं ही भेट झालेली आहे आणि अंतर्गत जी धुसफूस चालू आहे, त्याचबरोबर एकमेकांचे पदाधिकारी आणि नेते एकमेकांच्या पक्षामध्ये घेणं हे चालू आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची भाषा केली जाते, तर एकीकडे युती करावी असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. तर या दोन्ही मुद्द्यावर आज अमित शाह यांच्यासोबत सविस्तर चर्चा झालेली आहे. 50 मिनिटं ही चर्चा झालेली आहे. परंतु अखेर या चर्चेचं फलित काय, कारण आपल्याला माहित आहे की 2-4 दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे आले होते आणि त्यांनी सुद्धा भेट घेतली होती इथं भाजपच्या नेत्यांची, परंतु तरी सुद्धा तोडगा निघाला नव्हता. आता पुन्हा त्यांना दिल्लीला येऊन भेट घ्यावी लागलेली आहे. याचाच अर्थ महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाही. आता इथून कोणता मेसेज घेऊन गेलेले आहेत, एकत्रितपणे महायुती लढणार का आणि त्याचसोबत एकमेकांचे जे नेते घेणं चालू आहे पक्षामध्ये त्याला लगाम लागणार का, हे मात्र इथून पुढे स्पष्ट होईल.
अगदी रामराजे, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. एकनाथ शिंदे यांना काय नेमक्या सूचना अमित शहांनी दिल्या हे पाहणं महत्त्वाचं असेल. एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया काय असेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि एकूणच नाराजीच्या पार्श्वभूमीवर आणि महाराष्ट्रातल्या महायुतीत फारसं काही आलबेल चित्र नसल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते.